रामकृष्ण हरिमाऊली. <clears throat> श्रीमद भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक तेरावा भगवंताचा उपदेश अर्जुनाला चालू झालेला आहे. अर्जुनाच्या मनातून मोह कशा प्रकारे दूर करता येईल? जसं आपल्याकडे आलेल्या रोग्याचं दुखणं कशा प्रकारे कमी होईल हा वैद्य जसा विचार करून त्याला योग्य ते औषध देतो, तशा प्रकारे अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेलं हे जे द्वंद्व आहे, ही जी अवस्था आहे, ही अवस्था पाहून भगवंतांनी त्यांना उपदेश करायला सुरुवात केलेली आहे. भगवंत पुढे बोलतायत, काय म्हणतायत? देहिनो अस्मिन्यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर्धि अस्तत्र न मुह्यति. <clears throat> भगवंत बोलतायत अर्जुनाला, अर्जुना अरे ज्याप्रमाणे मनुष्य जीव जन्माला आल्यानंतर त्या जीवाच्या तीन प्रकारच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या अवस्थातून जीवाला ज-, जगत असताना जावं लागतं. ज्यामध्ये जर प्रामुख्यानं बघायचं झालं तर एक पहिली बाल्यावस्था आहे, दुसरी तारुण्यावस्था आहे आणि तिसरी असणारी वृद्धावस्था आहे. मग जो जन्माला आला, जो बाल्यावस्थेमध्ये आहे, तो ज्यावेळेस तारुण्यावस्थेमध्ये प्रवेश करतो तर त्यावेळेस असं म्हणता येईल का जो बाल्यावस्थेमध्ये होता तो मरून गेला, त्याचा नाश झाला, तो नाहीसा झाला, तोच पुढे तरुण झालेला आहे ना. वेगळा तर कोणी तरुण झालेला नाही, जो बालक होता तोच तरुण झालेला आहे. आणि जो तरुण आहे तोच काही कालानंतर वृद्ध पण होणार आहे. मग मुळात त्याचं अस्तित्व नाहीसं होणार आहे का? फक्त त्याची अवस्था बदलणार आहे. तशा प्रकारे आत्मा हा स्थिर आहे, याच्या अवस्था बदलणार आहेत. जन्म मृत्यू या आत्म्याच्या अवस्था आहेत, या कालांतरानं बदलणार. पण जो मूळ तत्व जे आहे, जो आत्मा आहे, तो अविनाशी आहे, तो नाहीसा होणारही नाही आणि तो पुन्हा जन्माला येणारही नाही. जन्माला येणं हे शरीराचं काम. शरीर जन्माला येतं आणि शरीर मरतं, आत्मा जन्मालाही येत नाही आणि आत्मा मरतही नाही. आणि अशा प्रकारचं भगवंत सांगतायत की बाबा जसं या तीन अवस्थेमधून मनुष्य जीव जात असताना त्याच्या अवस्था बदलतात, पण त्याच्यातला आत्मा त्याच्यात कसलाही बदल होत नाही. त्याच न्यायानं तो आत्मा नित्य आहे आणि जो ही गोष्ट जाणतो तो जगाच्या पाठीवर कधीच दुःखी होत नाही किंवा त्याला जन्म मरणाची भीती वाटत नाही.
मी मरणार आहे किंवा माझ्या हातून कोणीतरी मरणार आहे याचे कसल्याही प्रकारची भ्रांती मनामध्ये कोणाच्या येत नाही. जर ज्याने त्याने ज्याने जाणले की मी असणारा अनित्य आहे आणि माझ्यामध्ये असणारा जो आत्मा आहे तोच नित्य आहे, तो शाश्वत आहे, तो आधीही होता, आताही आहे आणि पुढेही राहणार आहे. पण माझं हे जे शरीर आहे ते आधीही नव्हतं, आता फक्त आहे आणि पुढे राहील की नाही सांगता येत नाही. अशा पद्धतीनं भगवंत अर्जुनाला त्या ठिकाणी या जीवाची अवस्था आणि आत्म्याचं एक अनाशत्व जे म्हणावं ते पटवून सांगत आहेत. रामकृष्ण हरी.